नमस्कार, आम्ही बोराटवाडीचे ग्रामस्थ, इंदापूर तालुक्याचे लोकप्रिय आमदार दत्तात्रय मामा भरणे यांच्या माध्यमातून बोराटवाडी गावामध्ये कोट्यवधी रुपयाचे कामे झालेत. त्यामध्ये बोराटवाडी महादेव मार्ग या रोडवरती 16 कोटी 80 लाख रुपयाचा पूल झालेला आहे. त्याच्यानंतर चाकाटी बोराटवाडी ते खोरोची हा 9 कोटीचा रस्ता झालेला आहे. तर बोराटवाडी गावामध्ये म्हसोबा मंदिर ते वाघजाई मंदिर 2 कोटी रुपये मामांनी मंजूर केलेले आहेत. बोराटवाडी गावामध्ये जलजीवनचे काम 1.25 कोटी रुपयाचे काम झालेलं आहे. त्याच्यानंतर आमच्या इथंच शिवस्मारकाचे काम 15 लाख रुपये मामांनी दिलेले आहेत. त्याच्यानंतर आमच्या खाडे वस्ती येथे खंडोबा मंदिर यासाठी मामांनी 10 लाख रुपये दिलेले आहेत. त्यानंतर आमच्या बोराटवाडी गावामध्ये एंट्रीचा रोड आहे, ह्या रोडसाठी 10 लाख रुपये दिलेले आहेत.
मी बोराटवाडी ग्रामस्थाच्या वतीनं तर या 10 वर्षामध्ये.